नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, थोडंसं थांबा आणि मन शांत ठेवा, कारण आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ना ते फार काही मोठं नाही आहे, पण जे मी सांगणार आहे ना ते जर तुम्ही मनापासून केलं ना तर तुमच्या आयुष्यात आयुष्यातलं बरंच काही हळूहळू बदलायला लागेल. महाशिवरात्री आपण सगळ्यांनीच ऐकलंय आणि पाहिलंय आणि केलंय सुद्धा, पण खरं सांगू का, खूप लोक महाशिवरात्री साजरी करतात, पण फारच कमी लोक महाशिवरात्रीचा अनुभव घेतात. कारण महाशिवरात्री म्हणजे फक्त उपवासच आहे का, पूजा, रात्र जागरण एवढंच आहे का, तर नाही. महाशिवरात्री म्हणजे आपलं मन महादेवासमोर उघडणं आहे. असं म्हणतात ना, या एका रात्रीला महादेव सर्वात जास्त जवळ असतात आणि जर त्या क्षणी आपलं मन खरंच प्रामाणिक असेल ना तर महादेव आपल्यावर फक्त आपलं फक्त ऐकतच नसतात, तर ते आपल्यावर कृपा करतात. आज मी तुम्हाला हेच सांगणार आहे की महाशिवरात्रीला असं कोणतं साधं अर्पण आहे जे मोठं नाही, महाग नाही, पण जे जर तुम्ही श्रद्धेने शिवपिंडावर अर्पण केलं ना तर तुमची नुसती परिस्थितीच नाही बदलत, तर तुमचं नशीबही वळण घेईल. आजचा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठीच आणि ऐकण्यासाठीच घेऊ नका. आजचा हा व्हिडिओ स्वतःला आठवण करून देण्यासाठी आहे की महादेव आपल्यापासून दूर कधीच नाहीत, ते फक्त आपल्या हाके हाकेकडे वाट पाहत असतात. चला तर मग सुरुवात करूयात. भक्तांनो, आता खरं सांगू का, खूप लोक म्हणतात आपलं नशीबच खराब आहे, पण नशीब खराब नसतं, वेळ खराब असते. आधी ती वेळ बदलायची एक संधी महाशिवरात्री देते. महाशिवरात्री म्हणजे देवाला दाखवायचं नाटक नाही, तो दिवस असतो स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा. त्या दिवशी महादेव कुणाचं मोठेपण मागत नाहीत, कुणाचा पैसा देखील मागत नाहीत. ते फक्त एवढंच पाहत असतात की समोर उभा असलेला माणूस मनापासून आला आहे का की नाही. असं ऐकलं असेल ना तुम्ही, शिव भोळा आहे, बरोबर ना? शिव भोळा आहे. भोळा म्हणजे मूर्ख नाही, भोळा म्हणजे जो खोटं ओळखतो आणि खरं लगेच स्वीकारतो. महाशिवरात्रीला जर तुम्ही खरंच मनातून महादेवाला उभे राहिलात ना तर ते फक्त ऐकतच नाहीत, ते आत्तापर्यंत पाहतायत. आणि जिथे मन साफ असतं ना तिथे महादेव हात टेकवतातच.
मग नशीब एका दिवसात बदलत नाही, पण दिशा मात्र बदलते. आणि दिशा बदलली ना की पुढचा प्रवास आपोआप सरळ व्हायला लागतो. आता इथेच एक गोष्ट समजावून घ्या की महादेवाला लांबलचक पूजा लागत नाही, जड जह जड ज्वारी लागत नाहीत. त्यांना आवडतात सोने ना सोने चांदी आवडत नाही, त्यांना आवडतात फक्त साध्या गोष्टी. पण त्या गोष्टी देताना आपलं मन साफ असायला हवं. शिवरात्रीला खूप लोक खूप काही करतात, पण खरं सांगायचं तर सगळं करण्यापेक्षा जर फक्त दोनच गोष्टी तुम्ही मनापासून केले ना, तर त्याचा परिणाम खूप खोलवर जातो. ह्या दोन गोष्टी कोणालाही करता येतात, घरात पूजा असले तरी नसेल तरी, मंदिरात गेलात तरी चालेल, नाही गेलात तरी चालेल. कारण महादेव जागा पाहत नाहीत, ते आपल्या मनामधील भाव पाहत असतात. आणि ह्या दोन गोष्टी अशा आहेत की त्या करताना मन आपोआप आपलं शांत होत असतं. आणि जिथे आपलं मन शांत होतं ना, तिथे महादेव थांबायला लागतात. आपण पाहणार आहोत की त्या दोन गोष्टी एक एक करून सांगणारच आहे, कशा करायच्या आणि करताना मनात काय ठेवायचं तेच आता आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे फारच साधी आहे, ते म्हणजे दूध किंवा पाणी. खूप लोक विचारतात यात काय एवढं आहे, पण ऐका, दूध म्हणजे शांती आणि पाणी म्हणजे स्वच्छता. महाशिवरात्रीला जेव्हा तुम्ही दूध किंवा पाणी शिवलिंगावर हळूहळू ओतताना, तेव्हा हातानं नाही तर तुमच्या मनानं ते अर्पण करायचं आहे. त्या वेळेला मोठं काही मागायचं नसतं, फक्त मनात एवढंच ठेवा की हे महादेवा, माझ्या आयुष्यात खूप गोंधळ झाला आहे, ते तू शांत कर, इतकंच. कारण महादेवाला लांबलचक काही शब्द लागत नाहीत, काही नाही, फक्त मनातली खंत त्यांना आधीच कळलेली असते. आणि हे करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अति घाई करू नका पाणी ओतताना, आणि हात थांबवा आणि मनसुद्धा शांत ठेवा. कारण जिथे घाई असते तिथे भावना नसते, आणि जिथे भावना नसते तिथे महादेव कधीच थांबत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तीही काही मोठी नाही आणि अवघडसुद्धा नाहीच नाही. दुसरी गोष्ट आहे बेलपत्र किंवा थोडासा मध.
बेलपत्र घेताना एवढंच लक्षात ठेवा की ते तुटलेलं नसावं आणि अर्पण करताना हातापेक्षा मन पुढे असावं. बेलपत्र ठेवताना मनात मोठमोठ्या मागण्या करू नका. फक्त एवढंच बोला, हे महादेवा, माझा अहंकार कमी कर, मी चुकीचा असेन तर मला कळू दे. हे शब्द जड वाटतील, पण महादेवाला हेच शब्द फार आवडतात. आणि मध अर्पण करत असाल तर त्यावेळी मनात ठेवा, माझ्या आयुष्यातील गोडवा राहू दे, नात्यांमध्ये कटुता नको आणि मनाला धैर्य दे. कारण आयुष्यात सगळ्यात आधी बिघडते ते मन, ते आपलं मन. आणि मन सावरलं की बाकी सगळं हळूहळू रुळावर येत असतं. महादेवाला तुमचं सर्व काही नको असतं, त्यांना फक्त तुमचं खरं मन हवं असतं. तर भक्तांनो, आता इथे एक गोष्ट नीट समजून घ्या. महादेव सगळ्यांना सारखं देत नाहीत, पण कुणावरही अन्यायसुद्धा करत नाहीत. कोणाच्या आयुष्यात पैशाचा प्रश्न असतो, तर कोणाच्या घरात संतानाची ओढ असते, तर कुणाचं मनच सतत अस्वस्थ असतं. महाशिवरात्रीला जेव्हा तुम्ही मनापासून उभे राहता ना, तेव्हा महादेव तुमची अडचण ओळखतात. तुम्ही मागाल तेच देतील असं नाही, पण जे गरजेचं आहे ना ते आधी देतात. कधी कधी आपल्याला वाटतं आपण मागितलं काहीतरी आणि मिळालं काहीतरीच, पण नंतर कळतं ते मिळालेलंच आपल्यासाठी योग्य होतं. महादेव आज देत महादेव आज देतात असं नाही, ते वेळ आपल्याला बघूनच देत असतात. आणि जेव्हा देतात ना, ते टिकणार देत टिकवणारं देतात, टिकणारं देतात. म्हणूनच महाशिवरात्रीला मनात खूप गडबड ठेवू नका, मन शांत ठेवा आणि एवढंच म्हणा की महादेवा, तू जे योग्य समजशील तेच मला दे. आपण सगळेच काहीतरी मागत असतो. कुणी देवाकडे मागतं, कुणी माणसांकडे मागतं, पण महादेवांकडे मागताना एक गोष्ट लक्षात ठेवावी. महादेव फक्त शब्द ऐकत नाहीयेत तुमचे, ते तुमचं मन बघत असतात. महाशिवरात्रीला जर तुम्ही फक्त मला हे दे, मला ते दे एवढंच म्हणत राहिलात ना, तर कदाचित काहीच मिळणार नाहीये. पण जर तुम्ही थोडंसं मन, थोडीशी मान खाली घालून ठेवलं आणि एवढंच म्हटलं, महादेव माझं चुकत असेल तर मला थांबवा, तर समजा महादेव ऐकायलाच बसलेले आहेत. कारण जिथे आपला अहंकार कमी होतो ना, तिथेच आपल्याला शिवाची, स्वामींची कृपा सुरू होत असते आणि मनोकामना आपल्या पूर्ण होतच असतात. पण त्यावेळी मागणं व्यर्थाचं कमी करा आणि सद्भावनाचं जास्त असावं लागतं. जे स्वतःपुरतं मागतात त्यांना मिळतं, पण जे सगळ्यांसाठी थोडंसं मागतात ना, त्यांना महादेव भरभरून देत असतात. आता एक गोष्ट सांगते आणि ते खूप महत्त्वाचे आहे. महाशिवरात्रीला घरात पूजा असेलच असे नाही, साहित्य नसेल, मंदिरात जाता येणार नाही, पण तरीही काहीच अडत काहीच अडत नाही. कारण महादेव फुलं, दूध, मध यावर बसलेलेच नाही आहेत, ते तुमच्या भावनेच्या भावनेवर बसलेले आहेत. त्या दिवशी फक्त थोडा वेळ स्वतःसाठी काढा. कोणालाही न सांगता, कोणाचाही आवाज न करता डोळे बंद करा आणि मनातच शिवलिंगाचं रूप आणा आणि आपल्या मनातच मनातल्या मनातच एवढंच म्हणा, महादेव आज माझ्याकडे काही नाही, पण माझा विश्वास आहे तुमच्यावर. इतकं म्हणलं ना तरीही ते पुरेसं आहे. जे तुमच्याकडं साहित्य नाही, जी फुलं नाही, ती फुलं दिल्यासारखी आहेत. कारण महादेव तुमची परिस्थिती पाहत नाहीत, ते तुमची निष्ठा पाहतात. आणि जिथे निष्ठा असते तिथे महादेव कधीच पाठ फिरवत नाहीत. आजचा माणूस खूप थकलेला आहे, शरीरानं नाही, मनानं. जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि लोकांचं बोलणं सगळं पेलता पेलता माणूस आतून एकदम गप्प होत चाललाय. बाहेर नुसता हसतोय, पण आत कुठेतरी तुटत चाललाय. आणि अशा वेळेला कोणी समजून घ्यावं असं वाटतंय, तर महादेव तेच तर करतात. ते प्रश्न विचारत नाहीत, ते उत्तर मागत नाहीत, ते फक्त शांतपणे आपलं ऐकतात. आणि महाशिवरात्रीला जर तुम्ही मनातलं थोडंसं तरी मोकळं केलं ना त्यांच्यासमोर, तर समजा अर्ध ओझं तुमचं उतरलेलं असेल. कारण महादेव तुमच्या वेदनांना नाव देत नाहीत, ते ती स्वीकारतात. आणि जेव्हा वेदना स्वीकारल्या जातात तेव्हाच माणूस पुन्हा उभा राहत असतो. आज शिवरात्री आहे. आज दिवा किती लावावा यापेक्षा महत्त्वाचं आहे मन किती प्रामाणिक ठेवलंय. आज तुम्ही किती वेळ पूजा केली यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे मन किती वेळा महादेवांजवळ आपण ठेवले, स्वतःला स्वतःला अर्पण आपण महादेवांजवळ किती वेळ ठेवलंय हे महत्त्वाचं आहे. कारण महादेव तुमच्या हाताकडेच पाहत नाहीत, ते तुमच्या जो मनात भाव असतो त्या मनाकडे ते पाहत असतात. आजच्या रात्री थोडा वेळ थांबा, डोळे बंद करा आणि मनात एकच विचारा, तुमच्या स्वतःच्या मनाला एवढंच विचारा की महादेव, मी खरंच तुझ्यावर विश्वास ठेवतो आहे का? जर उत्तर तुमच्या मनातून हो असेल ना, तर समजा महादेव तुमच्याबरोबरच आहेत. आणि शेवटी मी तुम्हालाही एक प्रश्न विचारते, तुमच्या आयुष्यात कधी महादेवाची कृपा मनाला लागली आहे का? जर लागली असेल तर ती अनुभूती कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मग भक्तांनो, आजचं बोलणं तुम्हाला आवडलं असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ज्याला गरज आहे त्यांच्यापर्यंत हा विचार पोहोचू द्या. आणि असेच मनाला शांत भिडणारे, श्रद्धेने जोडलेले आणि महादेवांचे विचार दररोज ऐकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ कधी तुमच्या मनाला आधार देईल हे आपल्यालाच माहीत नसतं. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.